हिम्मत जगताप, राहणार स्वरूप विद्या सोसायटी, आनंद छाया स्टॉप, सातपूर कॉलनी यांचा 11 वर्षीय साईराज जगताप उर्फ आरव या मुलाला काल रात्री 10:45 वाजेच्या सुमारास बॅडमिंटन खेळत असताना अज्ञात दोन तरुणांनी काळ्या ऍक्टिवावर येत विनाकारण मारहाण करीत जबरदस्तीने गाडीवर बसून पळून नेण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना सातपूर कॉलनी परिसरात घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी भादवी कलम 363, 511 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की साईराज हा दिनांक 6 जून रोजी 10:45 वाजेच्या सुमारास सेटलकॉक खेळत असताना दोन इसम काळ्या ऍक्टिवावर आले असता काही विचार न करता साईराजला मारहाण करीत सुटले. ही गोष्ट स्थानिक महिलांच्या लक्षात येताच महिलांनी आरडाओरडा केल्याने पुढील अनर्थ टळला आणि त्या दोन्ही तरुणांनी पळ काढल्याचे प्रत्यक्षदर्शी महिलांनी सांगितले.
आमच्या खालचा साई आहे ना, आम्ही म्हणजे साई होता तो, दोन पोरं आले, त्याला लई मारलं मारलं आणि त्याने गाडीवर बसवलं. गाडीवर बसवलं. मी त्याच्या मम्मीला आवाज दिला, पूजा पूजा. मग माझ्या मुलीचं नाव बी पूजा आहे, तिला वाटलं त्यांच्या मुलीला आवाज देत आहे. मग ती काही लवकर आली नाही, तेवढ्यात ते पळून गेले दोघं तिघं.
ना त्या साईला गाडीवर बसवत होते आणि एकदम बिगर जबरी करत होते त्याला बसायची गाडीवर, मारून मारून त्याला तोंड दाबून हा मारत होते त्याला, गाडीवर बसत होते.
बळजबरी त्याला गाडीवर
गाडीवर बसत होते.
का चार मुलं आलेले होते. तर आमच्या म्हणजे बिल्डिंग मधला मुलगा आहे, ते संध्याकाळचे नाही का पोरं थोडंसं जेवण खावण झाल्यावर फिरतात वगैरे असं. आम्हाला काय वाटलं, आम्ही चक्कर मारायला गेलो, आम्हाला वाटलं खेळत असतील बुवा. तर पण ते एका मुलाने का त्याचं तोंड दाबलेले होतं मागून आणि एक मुलगा त्याला खूप बेदम मारत होता आणि बळजबरी नाही का त्यांना गाडीवर बसवायचा प्रयत्न करून त्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. मग ते कशामुळे घेऊन जात होते आणि कशामुळे ते आम्हाला काही माहिती नाही.
या 11 वर्षीय मुलाची मारहाण तसेच अपहरण प्रकरणाबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनात सातपूर पोलीस पुढील तपास करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.